विद्यार्थी मित्र हो, आपण पाहणार आहोत व्हिडिओ अर्थपूर्ण वाक्य बनवणं. आपल्या पुढे एक वाक्य येईल, त्या वाक्यामध्ये एक शब्द मुद्दाम चुकीचा दिलेला असणार आहे. आपल्याला तो शब्द फक्त बदलून अर्थपूर्ण वाक्य बनवायचं आहे. पाहूया उदाहरणासाठी एक वाक्य. एक, आपण रोज सकाळी उशिरा उठावे असं वाक्य आहे. याच्यामध्ये बदलणारा शब्द कुठला आहे बघा. उशिरा याऐवजी लवकर हा शब्द आपण तिथे घ्यायचा. मग वाक्य कसं होईल? आपण रोज सकाळी लवकर उठावे. दुसरं वाक्य, निरोगी राहण्यासाठी शिळे अन्न खावे. या वाक्यामध्ये कोणता एक शब्द बदलावा लागेल विचार करा. बदलायचा शब्द आहे शिळे, त्या ठिकाणी ताजे हा शब्द घेऊ. निरोगी राहण्यासाठी ताजे अन्न खावे. तिसरं वाक्य, बाजार असल्यामुळे भाजी मंडईत शुकशुकाट होता. कोणता वाक कोणता शब्द बदलावा लागेल पहा. शुकशुकाट या ठिकाणी गजबजाट हा शब्द आपल्याला घ्यायचा आहे. वाक्य कसं होईल बघा. बाजार असल्यामुळे भाजी मंडईत गजबजाट होता. चौथं वाक्य, रात्री सूर्याचा प्रकाश शीतल असतो. या वाक्यातला कोणता शब्द बदलावा पहा. सूर्याचा या ठिकाणी चंद्राचा असा शब्द घ्यायचा. म्हणजे वाक्य कसं होईल बघा. रात्री चंद्राचा प्रकाश शीतल असतो. पाचवं वाक्य, नाटकाला जाताना गणवेश घालावा. बदलायचा शब्द कोणता आहे बघा. नाटकाला या ठिकाणी शाळेला असा शब्द घ्या. काय होईल? शाळेला जाताना गणवेश घालावा. सहावं वाक्य, प्राणी संग्रहालयात अनेक ग्रंथ होते. याच्यातला कोणता शब्द बदलावा लागेल पहा. ग्रंथ या ठिकाणी प्राणी हा शब्द घ्यायचा. प्राणी संग्रहालयात अनेक प्राणी होते. सातवं वाक्य आहे, अभ्यासिकेत नेहमी दंगा असतो. यामधला कोणता शब्द बदलायचा पाहूया. दंगा या ठिकाणी आपण शांतता घेऊ. अभ्यासिकेत नेहमी शांतता असते. दंगा असतो. आता दंग्याच्या ठिकाणी शांतता आल्यामुळं असतोच असते झालं. अभ्यासिकेत नेहमी शांतता असते. आठवं वाक्य, पौर्णिमेला आकाशात अर्धा चंद्र दिसतो. बदलायचा शब्द पहा. अर्धा, अर्धा या ठिकाणी पूर्ण असा शब्द घ्यायचा. पौर्णिमेला आकाशात पूर्ण चंद्र दिसतो.
नवं वाक्य, नेहमी रस्त्याच्या उजव्या बाजूने सायकल चालवावी. याच्यामध्ये बदलायचा शब्द पहा. उजव्या या ठिकाणी डाव्या असा शब्द घ्यायचा. नेहमी रस्त्याच्या डाव्या बाजूने सायकल चालवावी असं वाक्य तयार होईल. दहावं वाक्य बघा, खेळण्यासाठी शाळेत जावे. कोणता शब्द बदलावा लागेल पहा. खेळण्यासाठी या ठिकाणी शिकण्यासाठी असं म्हणायचं, म्हणजे वाक्य कसं होईल, शिकण्यासाठी शाळेत जावे. विसंगत वाटणाऱ्या वाक्यातील शब्द बदलणे आणि अर्थपूर्ण वाक्य कसं तयार होतं हे पाहणं हा व्हिडिओ आपण बघितला. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.